नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आपण अलिबाग तालुक्यातील सुप्रसिद्ध असं आवास गावातील समुद्रकिनारा याचं दृश्य बघणार आहोत. पाहू शकता आपण, आज रविवार आहे. रविवारची किती गर्दी आहे समुद्रावर. इथे मस्तपैकी स्पोर्ट्स बाईक लागलेले आहेत चार. सुंदर असा समुद्रकिनारा, कोणत्याही प्रकारची तुम्हाला इथे घाण दिसणार नाही. बघू शकता सुंदर असा समुद्रकिनारा, किती गर्दी झालेली आहे ती. आज रविवार सुट्टी असल्याकारणाने मुंबईमधील बहुतांश पब्लिक ही आपल्या आवास गावातील समुद्रकिनारी फिरण्यासाठी येत असतात. स्पोर्ट्स बाईक लागलेले आहेत इथे, मे बी रायडर असतील हे सर्वजण. जर तुम्हाला सुद्धा आवास गावातील समुद्रकिनारी यायचं असेल तर हा समुद्रकिनारा मांडवा जेट्टीपासून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. पाहू शकता तुम्ही आजचं लोकेशन, सुंदर असा किनारा, सुंदर असं दृश्य. त्याचप्रकारे तुम्हाला जर इथे ब्रेकफास्ट वगैरे करायचा असेल आणि एकदम फ्रेश नारळ पाणी जर हवं असेल तर तुम्हाला मी दाखवतो कुठे भेटतो ते. चला बघूया आपण. बच्चे कंपनी. चला तुम्हाला दाखवतो फ्रेश असं नारळ पाणी एकदम स्वस्त दरामध्ये तुम्हाला भेटून जाईल. मुंबईमध्ये आपण बहुतांश ठिकाणी 80 ते 90 रुपये पे करून आपण नारळ पाणी घेतो. इथे तुम्हाला जास्तीत जास्त 40 ते 50 रुपये.
आई माझीच आहे तुमच्या.
ती बनवते ना.
जर तुम्हाला ब्रेकफास्ट वगैरे करायचा असेल तर इथे कांदा भजी, बुर्जी पाव, मॅगी, चहा सर्व इथे तुम्हाला स्वस्त दरामध्ये भेटून जाईल. सुंदर असं चविष्ट खाद्यपदार्थ इथे मिळतात.